आपला दहा किलोचा मसाला करायचा आहे, काळं तिखट. दहा किलोच्या मसाल्याचं एवढं सामान आहे सगळं. एवढा मसाला आहे आपला दहा किलो मिरचीचा. मोबाईल हातात घ्यायचा. बघू शकता, मोबाईल हल्ल्या जातोय माझ्याकडून. हे असा आपला सगळा दहा किलो मिरचीचा मसाला आहे. दहा किलोच्या मिरचीसाठी चार किलो कांदा शिजवून घेतला आहे तेलामध्ये. असा कांदा झाला आहे आपला. आणि हा कांदा एक किलो तेलात शिजवून घेतला आहे आणि याच्यात एक किलो मीठ घातले. आणि जसं जसं कांद्याचं तेल सुटेल तसं तसं मी ह्या पातेल्यात काढून घेतलं आहे. एवढं तेल कांद्यातनं परत माघारी निघालं आहे. आणि हा परतून परतून असा झाला आहे कांदा, गोल्डन कलर. कांदा आपण हलवा लागतो, त्याच्यामुळं मोबाईल हलतोय. आणि लसूण आपण घेतलाय हा दोन किलो वाटून. आणि हे बघा, हे खोबरं बारीक करून घेतलं, खोबरं, खसखस, तीळ. आता आपला कांदा झालाय, काढून घेऊया.